नमस्कार, एम न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता अ, शेतकरी कृती समितीचे नेते सतीश भैया काकडे यांच्या समवेत आहोत. भैया नमस्ते. अ, काही दिवसापूर्वीच शेतकरी कृती समितीच्या वतीनं आपण सोमेश्वर कारखान्याला तेहतीसशे रुपये पहिल्या हप्ता मिळण्यासंदर्भात एक निवेदन देण्यात आलं होतं आपल्या कृती समितीच्या वतीनं. त्यानंतर काही दिवसांनी म्हणजे अ, रविवारी आपण दादांसोबत बारामतीला देखील त्या संदर्भात चर्चा केल्याची काही सूत्रांकडून माहिती मिळते. तरी देखील अ, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन संचालक मंडळाने अठ्ठावीसशे रुपये पहिला हप्ता अ, जाहीर केलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमची भूमिका काय?
नमस्कार शेतकरी बंधू. खरं म्हणजे चार पाच दिवसापासून मी कमरेच्या आजारामुळं चार दिवस मी ॲडमिट झालो होतो. परंतु शेतकऱ्यांचं या सगळ्या विषयावर आणि त्यातले त्यात काल अठ्ठावीसशे रुपये भाव परवाशी डिक्लेअर केला, त्यामुळं मी स्वतः व्यक्तिशः व्यथित झालेलो आहे. आता तुम्ही जो पहिला प्रश्न जो विचारला तो निश्चित मी सांगू इच्छितो की तीन आठवड्यापूर्वी आमच्या शेतकरी कृती समितीचं एक शिष्टमंडळ आम्ही चेअरमन यांना चेअरमन आणि एम डीला निवेदन द्यायला गेलो होतो. नेहमीप्रमाणे चेअरमन काही उपस्थित राहिले नाही. एम डी यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही बोर्डाची मिटिंग घेणार आहोत, बोर्डाच्या मिटिंगमध्ये जो काही विषय होईल तो आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात आम्ही कळवू. त्यानंतर एक दहा पंधरा दिवस आम्ही वाट पाहिली. पंधरा दिवसांनी एम डीचाही फोन नाही आणि साधं पत्राचा उल्लेखसुद्धा किंवा त्याचं उत्तरसुद्धा आम्हाला काही त्यांनी दिलं नाही. म्हणून पुन्हा एक आठवड्यापूर्वी आम्ही पुन्हा कारखान्यावर निवेदन घेऊन गेलो होतो आणि त्या निवेदनाच्या वेळेला पुन्हा एकदा चेअरमन यांनी अनुपस्थिती दाखवली. एम डी खाली आले होते. एम डी यांनी निवेदन आमचं स्वीकारलं. त्यात प्रथमतः आम्ही निवेदन देताना कारखाना संचालक बोर्डाला आम्ही पहिली कल्पना दिलेली, त्यात निवेदनातच आम्ही सांगितलेले की पहिली उचल आम्हाला तेहतीसशे रुपये मिळाली पाहिजे. गेले दहा वर्षापूर्वीपासूनचं रेकॉर्ड जर का पाहिलं तर सोमेश्वर कारखान्याने महाराष्ट्रात उच्चांकी भाव दिलेले आहेत. कोल्हापूर कारखान्याच्या सर्वच कारखान्यांची रिकव्हरी कमी असतानासुद्धा सोमेश्वरने उच्चांकी भाव दिलेले आहेत. त्या कारणाने आम्ही तेहतीसशे रुपयाची अपेक्षा आम्ही व्यक्त केली होती आणि त्यात काय बैठकीला बसताना काय थोडं कमी जास्त जर का होत होता आलं तरी आम्ही ती तयारी दर्शवली होती. कारण शेवटी कारखाना आमचा आहे, तोटा खाऊन आम्हाला पैसे द्या अशापैकी आमची कृती समिती नाही आहे. दुसरा मुद्दा आम्ही त्यात मांडला होता की जोपर्यंत गेटकेन ऊस जोपर्यंत आडसाली ऊस संपत नाही तोपर्यंत गेटकेन शंभर टक्के बंद केला पाहिजे. कारण हा विषय चार महिन्यापूर्वी जनरल मीटिंगमध्ये ठराव झाला होता की येणाऱ्या गळीत हंगामाच्या वेळेला आडसली ऊस संपल्याशिवाय आपण कुठलाही गेटकेन ऊस घ्यायचा नाही. जनरल मीटिंगचा ठरावसुद्धा त्यांनी वाऱ्यावर सोडला आणि गेटकेन ऊस जवळजवळ सत्तर ऐंशी हजार टन गेटकेन ऊस त्यांनी आणलेला आहे. ऊस आणतानासुद्धा पावणे रावळ्याचा ऊस बघून आणायचा, वशिलाच्या लोकांचा बघून ऊस आणायचा, कवळा ऊस आणायचा. अशा पद्धतीने चेअरमन, एम डी, संचालक मंडळसुद्धा त्याला तसंच साथ देते असं मी निश्चित मी म्हणेल. तर ह्यालासुद्धा पायपण बसला पाहिजे अशा पद्धतीने निवेदनात आम्ही उल्लेख केला होता की जो प्रकार गेल्या वर्षी सभासदांचा हाल केलं होतं तसा हाल होऊ नयेत. आणि हे आम्ही निदर्शनास आणून दिलं होतं. आणि आजही मी सांगू इच्छितो की आज अखेरसुद्धा सोमेश्वर कारखान्याच्या सभासदांचा एक सात ते एकतीस सातपर्यंत अंदाजे तीन ते चार हजार एकर ऊस अजून राहिलेला आहे. आणि ही जर का परिस्थिती चेअरमन संचालक बोर्डाने जर का नीट आणली नाही तर गेल्या वर्षीपेक्षाही वाईट परिस्थिती होणार आहे. तिसरा मुद्दा आम्ही मांडलेला आहे की <clears throat> जो आता कोजन जी चालू झालेला आहे त्या कोजनमध्ये आज अखेर आपल्याला फार मोठा तोटा झालेला आहे. तर तो तोटा भरून काढण्याच्या दृष्टीने तुम्हाला प्रयत्न केले पाहिजेत आणि चुकीच्या माहित्या तुम्ही देत जाऊ नका. चौथा मुद्दा आम्ही सांगितलेला आहे की ज्यावेळेला तुम्ही आम्हाला उचल द्याचाल त्यावेळेला त्या उचलीबरोबर आम्हाला दीड महिन्याचं व्याज शासनाच्या नियमाप्रमाणे आम्हाला मिळालेलं पाहिजे की जे सोमेश्वर कारखान्याकडून शेतकरी संघट आमच्या शेतकरी संघटनेने किंवा कृती समितीने एकदा नाही तीन वेळा आम्ही वसूल केलेले आहेत. आणि चौथा मुद्दा आम्ही लिखित स्वरूपात परत दिलेला आहे की पेमेंट करताना.
राज्य शासन आता कर्जमाफी करणार आहे, तरी आमची संचालक मंडळाला विनंती राहील की सोसायटीच्या बाक्या ज्या प्रत्येक सोसायटीने ज्या कळवलेल्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या बाक्या म्हणजे पीक कर्जाच्या ते सगळे पैसे कारखान्यावर तुम्ही अनामत म्हणून जमा ठेवा ठेवावेत की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा तोटा होता कामा नये. अशा पाच सहा मागण्यांचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं गेल्या आठवड्यात. चार पाच दिवस मी आजारी असल्याने मी पुण्यात ॲडमिट झालो होतो, परंतु मला शनिवारी पुण्यात मला कळालं की सुद्धा मी डिस्चार्ज घेतला. शनिवारी संध्याकाळी मी घरी आलो, कार्यकर्त्यांना फोन केला आणि रविवारी आम्ही सहयोग बंगल्यावर एक सात आठ जणांचं आमचं शिष्टमंडळ आम्ही तिथं नेलं. त्या शिष्टमंडळाला आम्ही नेत असताना तिथं तिन्ही कारखान्याचे चेअरमन तिथं होते तिथं आणि काही संचालकसुद्धा होते. आणि त्यावेळेला मी आणि आमच्या सहकाऱ्यांनी पहिल्या उचलीबाबतीतचा प्रस्ताव दादांच्या पुढं आम्ही मांडला. तर दादांनी त्यावेळेला तिन्ही चेअरमन यांना असं सांगितले की तुम्ही जी आकडेवारी आणलेली आहे त्या सगळ्या आकड्या बोगसवारी आहेत, मी तुमच्यावर काही विश्वास टाकणार नाही. तर तुम्ही मंगळवारी तिन्ही कारखान्याचे चीफ अकाउंटंट, एम डी आणि तिन्ही चेअरमन मंगळवारी तुम्ही तिथं या. त्यावेळेस दादांना आम्ही म्हटलं, दादा आम्हालासुद्धा तुम्हाला बोलवायला लागेल, आम्हालासुद्धा यायचं आहे, आम्हाला आमची बाजू मांडायची. दादांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की मंगळवारी तुम्हीसुद्धा या. तर त्याप्रमाणे मी आणि आमचे एक दोन सहकारी आम्ही मंगळवारी तीन साडेतीनचा टायमिंग आम्हाला दादांनी दिलं होतं. मी तीन वाजता मुंबईला पोचलो. राष्ट्रपती भवनमध्ये आम्हाला बोलावलं होतं, तिथं मी पोचलो. तर तिथं तीनच्या दरम्यान मला काही सभासदांच्याकडनं फोन आले आणि मला सांगितलं की भैया आपल्या कारखान्याचा अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल जाहीर केलेली आहे चेअरमन यांनी. आता खरं म्हणजे मी सुद्धा एकदम चाट पडलो, हादरलो मी की बाबा परस्पर हा ठा कसा काय अठ्ठावीसशे रुपये भाव जाहीर केलेला आहे. मग साडेतीन पावणे चारला दादांची आमची बैठक झाली. मी दादाला विचारलं, दादा तुम्ही भाव डिक्लेअर केला, आत्ता मला अशी माहिती मिळाली. त्याच्यावर दादांनी मला असं सांगितलं की सतीशराव, तिन्ही चेअरमनची कागदपत्र मी तिन्ही कारखान्याची कागदपत्रं बघितलेली आहेत काय, आणि एकंदरीत कारखान्याची आपल्या सोमेश्वर कारखान्याची कागदावर मी जी परिस्थिती पाहिली त्याच्यावर मी निर्णय असा घेतला आहे की अठ्ठावीसशे रुपयाच्या वर देण्यात काही अर्थ नाही आहे, कारण उद्या कारखाना अडचणी जर का गेला तर सामोरे मला जायला लागणार आहे. आणि ह्या वर्ष दीड वर्षात बाकीच्या कामामुळं मला लक्ष देता आलं नाही, परंतु चेअरमन यांनी नैतिकता बघून ज्या त्या वेळेला त्या माहित्या देणं गरजेचं होतं, त्या माहित्या काय त्यांनी मला दिल्या नाहीत. आणि आत्ता का मी सगळं ते बघितल्यानंतर, कागदपत्र बघितल्यानंतर आता मी बाकीचं डिटेल मी काय तुम्हाला सांगू इच्छित नाही, पण कारखान्याची मी आकडेवारी बघितल्यानंतर मी निर्णय घेतला की अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल तुम्ही द्या. आता दिल्यानंतर मी त्यांना म्हटलं ठीक आहे. मला म्हटले तुम्ही उच ज्या हे करणार आहे का, आंदोलन वगैरे करणार आहे का? तर मी म्हटलं शेवटी काय आंदोलन करायचे काय हौस मला नाही आहे किंवा आमच्या कृती समितीला नाही आहे. दादा मी गेल्यानंतर आमच्या कृती समितीचे सर्व सदस्य आणि ज्या ज्या लोकांची उ सभासदांची ऊसं गेलेली आहेत, मी त्यांना पेपरच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करून मी माझ्या गावात एक बैठक बोलावणार आहे. त्या बैठकीमध्ये ज्या त्या सभासदाला कोणाला काय भावना त्यांच्या व्यक्त करायच्यात ते करतील आणि सगळ्यात मिळून जो काय निर्णय होईल त्याप्रमाणे मला किंवा आमच्या कृती समितीला चालावं लागेल. पण आमची विनंती दादा ह्यात काय तुम्हाला बदल करता आला तर थोडंसं बघावा. दादा मला म्हटले मी काय तुमचा दुश्मन नाही आहे, काय मलाही वाटतं की तुम्हाला दोन पैसे सभासदांना मिळाले पाहिजेत, परंतु सतीशराव कागदपत्र जर का पाहिली तर तुम्हीसुद्धा मी जो काही निर्णय घेतला आहे त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा निर्णय घेचाल. तर त्याच्यावर मी काय जास्त मी विषय घेतला नाही. फक्त दोन चार विषय जे आमचे जे होते की गेटकेन ऊस तुम्ही बंद करा, तिसरा मुद्दा व्याजाचा मुद्दा एक मी दादांच्या पुढं आम्ही मांडला, आणि चौथा मुद्दा की जो मला वाटते सगळ्यात महत्त्वाचा आहे की बाबा दादा तुम्ही कर्जमाफी करणारे तुम्ही मागं बोललेलं आहे, तर आता आमचे पैसे जे काय कट करणार आहेत शेतकऱ्यांचे पीक कर्जाचे ते पैसे तुम्ही कारखान्यावर अनामत म्हणून घ्यायला लावा. आणि एकदा तो शासनाचा सोक्षमोक्ष झाला तर शेतकऱ्यांना त्याचा दोन पैशाचा फायदा होईल. अशा पद्धतीने आमची सगळी चर्चा झाली.
शनिवारी तुम्ही अ, शेतकरी बोलवताय <clears throat> सभा घेण्यासाठी, तुमची बैठक घेण्यासाठी. जर शनिवारी त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा सूर आंदोलनाचा असेल तर शेतकरी कृती समिती म्हणून तुमची भूमिका काय आहे?
नाही, मुळात असं आहे की आता गेले बावीस चोवीस वर्ष मी एक कार्यकर्ता म्हणून मी शेतकऱ्यांच्यासाठी बी आमची कृती समिती काम करत आलेले आणि वीस बावीस वर्षाचा जर का अनुभव पाहिला तर एक माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की ज्या वेळेला शेतकरी अडचणीत येईल त्यावेळेला त्या शेतकऱ्याला कृती समितीची किंवा शेतकरी संघटनेची किंवा सतीश काकडेची आठवण येते. हे दुर्दैवाने मला जाणीवपूर्वक बोलायचं आहे की हे आमच्या सभासदाला अजून काही नीट कळायला तयार नाही आहे. त्यामुळं परवा दिवशी जी मी मिटिंग बोलवलेली आहे त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व शेतकरी कृती समितीचे पदाधिकारी आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही सांगणारे कोणाला आपल्या आपल्या <coughs> भावना काय व्यक्त करायच्या असतील तर तुम्ही भावना व्यक्त करा. सगळ्यांच्या भावना व्यक्त झाल्यानंतर कारखान्यातली नेमकी भानगडी काय आहेत काय नाहीत त्याच्यावर मग मी बोलणार आहे. काय कारण माझ्या दृष्टीने दोन हजार अकरा तेरा साली जो आपल्या कारखान्यात लफडा झाला होता की ज्याच्यावर मी केस दाखल केल्या होत्या आणि अठ्ठ्याऐंशी लागलं होतं काय, आणि ते संचालक मंडळ शंभर टक्के त्यांना सात सात कोटी रुपये भरायला लागले असते, परंतु एक दादाचं नेतृत्व खंबीर नेतृत्व आहे, मी प्रतिसाद दिला आणि त्यावेळेला त्या केसेस मी काढून घेतल्या. पण आज मी पाहतोय की हे संचालक मंडळात काही फरक पडलेला दिसत नाही. संचालक मंडळापेक्षा आता जे विद्यमान चेअरमन आहेत की जे अकरा दोन हजार अकरा दोन हजार तेराच्या दरम्यान ते संचालक होते काय, आणि आज जे काही दादाने जो काही कागदाच्या आधारावर जो काही निर्णय घेतलेला आहे अठ्ठावीसशे रुपयाचा, त्यात मला व्यक्तिशः तरी शंभर टक्के असं मला वाटते की कारखान्यात फार मोठी लबाडी, फार मोठे घोटाळे असे झालेले दिसतात. कारण कुठलाही माणूस पैसे जर का बसत असतील तर तो देऊ नका कुणीच म्हणणार नाही. दादाच्या जागा मी असतो, मी सुद्धा तेच केलं असतं. त्यामुळं मी एक तर नक्की ठाम सांगू इच्छितो की कारखान्याच्या ह्याच्यात गोड बंगाल नक्की काय ना काहीतरी ते आहे. आता ते मला लगेच कळणार नाही, पण ते नक्की मला कळाल्याशिवाय मला राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट की दादांकडं आम्ही रविवारी जाण्या अगोदर बारामतीला तीन ते चार दिवस अगोदर संचालक मंडळाची मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये तीन हजार ते एकतीसशे रुपये द्यायला काही हरकत नाही, अशा पद्धतीची चर्चा चेअरमन आणि संचालक मंडळाच्या झाली होती. आणि त्यात असं ठरलं होतं त्यांचं की बाबा ही गोष्ट आपण दादाच्या कानावर घालू, एकतीसशे रुपये तर आपण शंभर टक्के देऊ देऊ शकतो, पण दादाशी चर्चा करून मग काय वाढवता आले काय काय तर आपण बघू, अशा पद्धतीची बातमी ही माझ्याकडं त्या संध्याकाळीच आली होती. माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की ही जी बातमी जी आहे ती शंभर टक्के खोटी नाही आज म्हणायचं कारणच नाही आहे. जर का कुठलाही संचालक चेअरमन जर का म्हणत असेल की मीटिंगमध्ये हा विषय झालेला नव्हता, तर माझी चेअरमन आणि संक सगळ्या संचालक मंडळाला माझी विनंती राहील की आपण सगळी सोमेश्वरच्या देवळात आपण तिथं जाऊ, तुम्ही तिथं शपथा व्हा की भावाच्या संदर्भात तीन हजार असेल एकतीसशे असेल तो झालेला नव्हता. मी सुद्धा शपथ वाहतो की मला जी बातमी मिळाली ही शंभर टक्के खरी आहे. त्यामुळं ही जर का वस्तुस्थिती जर का असेल आणि दादा जर का अठ्ठावीसशे रुपये जर का डिक्लेअर करत असतील कागदपत्र पाहून, तर मला वाटते शंभर टक्के ह्या कारखान्यात काही ना काहीतरी गोडमंगाल आहे. आणि ह्याला शंभर टक्के चेअरमन आणि एम डी ही दोघंजण जबाबदार आहेत. कारण जवळजवळ नव्वद टक्के संचालकांनी सुद्धा एकतीसशेपर्यंत दादा काय चेअरमनला म्हटलं ते द्यायलाच पाहिजे आपल्याला वगैरे वगैरे हा विषय झालेला आहे. त्यामुळे ही जर का गोष्ट नाकारून तर चेअरमन आणि एम डीला चालणार नाही. एम डीसारखा माणूस दोन दोन अडीच अडीच लाख रुपये पगार घेतो, करतो काय तो? तर ह्या सगळ्या गोष्टीचा जाब परवाच्या मीटिंगच्या वेळेला मला खात्री आहे की सगळे सभासद सुज्ञ आहेत, त्यांना आता बऱ्यापैकी चांगल्यापैकी कळायला लागलेले आहेत. त्यांनी त्यांच्या भावना माईकच्याद्वारे त्यांनी व्यक्त केल्या पाहिजेत, त्यांनी कराव्यात. त्याच्यानंतर शेवटी मी बोलणार आहे, पण बोलत असताना एक नक्की माझी आता ज्या माध्यमातून मी सगळ्या सभासदांना मी विनंती करील, ज्याला कोणाला यायचे त्यांनी राजकारणाचे जोडे खालती ठेवून मग मिटिंगला यावं, कारण हा तुमचा आमचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, हा कुठल्या पक्षाचा विषय नाही आहे. त्यामुळं ते थोडंसं मी बंधनकारक म्हणेल की मला तिथं राजकारण नाही पाहिजे, कारण मी राजकारणी माणूस नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जर का शेतकरी कृती समितीला सभासदांनी जर का साथ दिली नाही, कारण मी काय एकटा काय करू शकत नाही, माझं काम आहे फक्त शेतकऱ्यांच्यासाठी लढा देणं.
आमच्या शेतकरी सभासदांना एक सवय लागलेली की घरी बसून पैसे मागायचे, घरी बसून सभा आणायची, तर ते दिवस शेतकरी बंधूंनो गेलेला आहे. तुम्हाला जर का पैसे पा वाढून पाहिजे असतील तर तुम्हाला सगळ्यांना परवाच्या मीटिंगमध्ये यावं लागेल. कुठल्या पक्षाचा विचार करू नका. तिथं आल्यानंतर आपापली मतं तुम्ही व्यक्त करा. मी माझं मत व्यक्त करणार आहे आणि जो काय निर्णय घ्यायचा आहे तो आपण एकत्रित निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा सगळ्या सोमेश्वरच्या सभासदांना मी आवाहन करील, विनंती करील की परवा दिवशी तुम्ही दहा वाजता निंबूत येथे साहेबरावदादा विकास संस्थेच्या बाबा कवल सभागृह इथं यावं. करेक्ट दहाला कार्यक्रम चालू होईल आणि एक तासाभरात तो विषय मला वाटते सगळा संपल अशी मी अपेक्षा मी करतो.
शेवटचा प्रश्न भैया, अं, कारखान्याच्या चेअरमन साहेबांकडून शेतकरी कृती समितीला कुठेतरी दुय्यम स्थान दिलं जातंय असं वाटतं का? कारण आपण निवेदन द्यायला गेल्यानंतर चाळीस पन्नास लोकांचा मॉब आपल्या सोबत होता. त्यावेळेस कारखान्याचे कार्यकारी संचालक आपलं निवेदन घेण्यासाठी आले होते आणि दुसऱ्या दिवशी अं, शरदचंद्र पवार गटाचे काही ठराविक लोक त्या ठिकाणी निवेदन घेऊन गेले होते. त्यावेळेस कारखान्याचे चेअरमन साहेब स्वतः उपस्थित होते. कुठंतरी शेतकरी कृती समितीला दुय्यम स्थान दिलं जातंय असं वाटतं?
नाही, ही वस्तुस्थिती तर खरीच आहे. मुळात चेअरमन हे विसरले आहेत की ते जे निवडून आलेले आहेत हे शेतकरी कृती समितीच्या मतावर निवडून आलेले आहेत, पण सध्या ते हवेत आहेत. आणि आता जो तुम्ही प्रश्न मला विचारला तर शंभर टक्के बरोबर आहे की आम्ही चाळीस पन्नास जण तिथं गेलो होतो निवेदन द्यायला. त्यावेळेला बाकी चेअरमन कुठं वर गप्पा मारत बसलो आहे ते काय मला माहिती नाही आणि त्यांची मी अपेक्षाही केली नाही आणि इथनं पुढे करणार नाही. परंतु माझ्यानंतर आता तुम्ही ज्यांची नावं घेतली म्हणजे आमचे मित्र राजेंद्र जगताप, शिवाजी अण्णा भोसले यांचे चिरंजीव, परत आमचे मुरुमचे कापसे, आता हे सगळी मित्रपरिवारातली माणसं आहेत. पण एक नक्की आहे, ही चौघं पाच जण ज्या वेळेला आलती त्यावेळेला बाकी स्वतः चेअरमन निवेदन घ्यायला आले होते आणि आमच्या निवेदनाला बाकी जाणीवपूर्वक ते आलेले नव्हते. त्यांना असं वाटतं की सोमेश्वर कारखाना ह्यांच्या बापाचंच आहे. ते.